नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्रात आणखी एका काका पुतण्याचा संघर्ष उफाळला आहे. माजी मंत्री आणि शिवसेनेचे नेते रामदास कदम आणि त्यांचा पुतणा अनिकेत कदम यांच्यात वाद उफाळला. या वादात आता रामदास कदम यांचे पुत्र आमदार योगेश कदम यांनी उडी घेतली. अनिकेत व्यावसायिक आहेत, त्यांनी त्यांचा व्यवसाय पाहावा, राजकारणाचे उद्योग करू नये असा सल्ला देत आमदार योगेश कदम यांनी त्यांना सांगितले. दापोली विधानसभा मतदारसंघात ठाकरे गटाचे संजय कदम आणि एकनाथ शिंदे गटाचे नेते रामदास कदमांचे पुत्र आमदार योगेश कदम यांची लढत निर्माण होणार आहे. यातच रामदास कदम यांचा पुतण्या अनिकेत कदम यांनी ठाकरे गटाचे उमेदवार संजय कदम यांना पाठिंबा दिला. यामुळे विधानसभा मतदारसंघात कदमांच्या घरामध्ये वाद उफाळला आहे. तर अनिकेत कदम यांनी थेट रामदास कदम यांच्या विरोधात शेडू ठोकत शिवसेना ठाकरे गटाच्या उमेदवारांना पाठिंबा दिला आहे. यावर अनिकेत कदमांचे चुलत बंधू आमदार योगेश कदम यांनीही चांगलेच भडकले आहे. शिवसेनेचे आमदार योगेश कदम म्हणाले, आमच्या कुटुंबात वाद लावून देण्याचा प्रयत्न आहे, हे विरोधकांचे षडयंत्र आहे. विरोधक स्वतःच्या स्वार्थाहून साधून दाखवत आहे, तर विरोधकांनी तालुक्यामध्ये सगळ्या वाड्यामध्ये भांडण लावून दिले आहे, गटागटामध्ये भांडणे लावून दिले आहेत, तर आजूबाजूला देखील त्यांनी भांडण लावून दिले आहे. 2.5 वर्षापासून आम्ही एकत्र येण्याचा प्रयत्न करत आहोत. निवडणुका येतात जातात, रक्ताचे नाते कायम राहतात, असं देखील त्यांनी म्हणाले. अनिकेत कदम यांच्या भूमिकेबाबत देखील योगेश कदम यांनी भाष्य केले. अनिकेत कदम हा व्यावसायिक आहे, माझा चुलत भाऊ आहे, आमच्या रक्ताचे नाते आहे. त्यांनी कोणाचाही प्रचार करावा, त्यांचे वैयक्तिक प्रश्न आहे, पण तो व्यावसायिक आहे, त्यांनी व्यवसाय पाहावा, त्यांनी राजकारणात येऊ नये, असंही त्यांनी म्हणाले. त्यांची इच्छा असेल तर ते येऊ शकतात, त्यांचं स्वागत आहे, त्यांच्या राजकीय भूमिकेचे स्वागत आम्ही करतो, परंतु त्यांच्या या राजकीय भूमिकेचा आमच्या नात्यावर काहीही परिणाम होऊन आम्ही देणार नाही, याची देखील आम्ही काळजी घेणार, असं देखील योगेश कदम यांनी म्हणाले. दापोली विधानसभा मतदारसंघात आमदार योगेश कदम यांच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संजय कदम कुटुंबाच्या रिंगणात असल्याचं संकेत आहे. त्यामुळे संजय कदम यांनी राजकीय गणिते जुळवण्यावर भर दिली आहे. आमदार योगेश कदम यांचे चुलत बंधू अनिकेत कदम यांनी संजय कदम यांना पाठिंबा दिला. या प्रकरणी अनिकेत कदम यांनी शिवसेना ठाकरे पक्षाचे काम करणार असल्याचंही सांगितलं. अनिकेत कदम यांच्या या भूमिकेमुळे माजी मंत्री शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनीही चांगलेच आक्रमक भूमिका घेतली आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.
जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.